आजच सकाळी पेपर वाचताना मी एक बातमी वाचली, म्हणे तिकडच्या काय त्या रमेश काकांना म्हणे झोपेतच heart attack आला. अहो त्या रमेश काकांना पण आणि त्या दिनेश काकांना पण. का बरं बाई झोपेमध्येच heart attack? रात्री तर चांगले होते आणि सकाळी म्हणे गेले. नक्की झोपेमध्ये heart attack येण्याची नक्की काय कारणे असू शकतात? तर चला आज ह्या व्हिडिओमध्ये आपण ती सर्वे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या yoga with Praju या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मी या यूट्यूब चॅनलवरती योगिक आहार, विहार, दिनचर्या, आसने आणि परंपरा या सर्वांबद्दलचा व्हिडिओ घेऊन येत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. नंबर 1 म्हणजे आपल्या हार्टवरती जे प्रेशर असतं ते कॉन्स्टंट राहतं. आपल्या हार्टवरती प्रेशर हे कॉन्स्टंट राहण्याचं मेन कारण म्हणजे आपण जेव्हा विचार करतो आणि आपल्याला असे वाटते की आपण जेव्हा झोपलेलो असतो तेव्हा आपल्या मनामध्ये कोणतेही विचार नसतात, पण आपल्याकडे 3 ब्रेन हे काम करत असतात. एक म्हणजे ॲक्टिव्ह ब्रेन. मी तुमच्यासोबत आता जो कॉन्टॅक्ट करून बोलतेय तो माझा ॲक्टिव्ह ब्रेन चालू आहे. दुसरा म्हणजे कॉन्शियस ब्रेन, म्हणजे मी झोपलेलो असतो आपण पण थोडेसे जागे असतो, त्याला कॉन्शियस ब्रेन म्हणतात. आणि थर्ड नंबर म्हणजे सबकॉन्शियस माइंड, जेव्हा आपण पूर्ण झोपलेलो असतो पण आपल्या मनामध्ये एक विचार कॉन्स्टंट असतो. याचं जर सगळ्यात साधं आणि सोपं उदाहरण जर बघायला गेलं तर आपल्याला सकाळी आणि किंवा पहाटे पडणारी स्वप्न, ती कशी काय? तर आपल्याला स्वप्न कोणती पडतात? आपण जेव्हा आपण रात्री झोपतो, झोपेमध्ये आपण जो विचार करत असतो म्हणजे झोपण्याच्या अगदी 2-3 तास आधी किंवा आदल्या दिवशी जे काही आपल्या आयुष्यामध्ये घडलेलं असतं त्याचा विचार आपल्या ब्रेनमध्ये कंटिन्युअसली चालू असतो. आणि हा घेऊन जेव्हा आपण रात्री झोपी जातो तेव्हा आपल्या हर्टवरचं, आपल्या ब्रेनमधला जो ताण असतो तो रिलॅक्स झालेला नसतो, तो कॉन्स्टंट आपण कॅरी फॉरवर्ड करत असतो. म्हणून सकाळी झोपेतून उठल्यानंतर इन्स्टंट आपण जो रात्री विचार करून झोपलेलो असतो तोच विचार आपल्याला सकाळी सुद्धा पुन्हा आठवतो. त्यासाठी आपण बघणार आहोत अगदी साधा आणि सोपा उपाय, तो म्हणजे काय तर लिहून काढणे. कागद आणि पेन घेणे आणि लिहून काढणे. आपल्या मनामध्ये जे काही विचार आपल्याला येत असतात ते कागद आणि पेन घ्यायचा आणि त्यावरती लिहून काढायचे. जेव्हा आपण स्वतःला ही सवय लावतो तेव्हा आपल्याला जाणवतं की आपण आपल्या मनातले जे विचार असतात ते प्रगट करतो आणि आपण मोकळे होतो.
आपल्याला रडू आलं तर रडून घ्यायचं, हसू आलं तर हसून घ्यायचं, वाईट वाटलं तर वाटू द्यायचं, पण आपल्या मनातलं बाहेर काढायचं, एक्सप्रेस करायचं. लिहिण्याच्या या सवयीमुळे आपल्याला रात्री शांत झोप लागते आणि आपल्या झालेल्या पूर्ण दिवसभराची जी वजाबाकी, बेरीज जे काही असेल ते सगळं आपण त्याच दिवशी संपवतो आणि दुसरा हा नवीन दिवस आपल्या समोर असतो. नंबर 2 म्हणजे झोपताना प्रार्थना किंवा ओंकार म्हणून झोपा. जेव्हा आपण रात्री झोपताना प्रार्थना करतो तेव्हा आपण आपलं मन एकाग्र करतो आणि या एकाग्रतेमध्ये आपण भगवंताला आपण दिवसभरामध्ये केलेले काही चांगले कामं असतील, काही वाईट कामं असतील तर त्याबद्दल भगवंताकडे आपण क्षमा मागायची. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण झोपताना रात्री ओंकार म्हणतो किंवा त्याचबरोबरीचं म्हणजेच भ्रामरी प्राणायाम करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक वेगळ्याच प्रकारचे स्पंदन निर्माण होतात, ज्याने आपलं पूर्ण शरीर शिथिल होतं, मनामधले विचार कमी होतात, शांत झोप लागते, कारण की आपल्या हार्टवरचं प्रेशर हे अगदी कमी झालेलं असतं. नंबर 3, सोडून द्यायला शिका. तुम्ही म्हणाल याचा आणि हार्टचा काय संबंध? ज्या लोकांच्या शरीरामध्ये जास्त ब्लॉकेजेसचं प्रमाण असतं त्या लोकांनी शरीरामध्ये किंवा मनामध्ये खूप गोष्टी या धरून ठेवलेल्या असतात. याचं उदाहरण बघायला गेलं तर बघू शकतो आपण, ते म्हणजे स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही आपण बघा, पुरुषामध्ये स्टिफनेस हा अधिक जास्त असतो, त्यापेक्षा स्त्रियांमध्ये हा कमी असतो. कारण की स्त्री ही जी असते ती भावना व्यक्त करते, पटकन आपल्याला आला राग असेल, द्वेष असेल ती बोलून मोकळा करते. पण याच बरोबरीने जे पुरुष असतात ते आपल्या मनातलं जास्त बोलत नाही, कारण की त्यांना ते बोलायला आवडत नाही, त्यामुळे तो स्टिफनेस त्यांच्यामध्ये असतो आणि अशा या धरून ठेवण्याच्या सवयीमुळे आपल्यालाच त्रास होतो. अशी ही सोडून देण्याची सवय आपल्या हार्टवरचं प्रेशर कमी करतं, आपल्या आर्टरीज जे आहे त्यांना छान पूर्ण शरीराकडे ब्लड फ्लो नेण्यासाठी प्रवृत्त करतं आणि आपल्याला आनंदी राहायला इन्स्पायर करतं. नंबर 4, झोपण्याची योग्य पद्धत. खूप लोकांना सवय असते की पालथं झोपण्याची किंवा सरळ झोपण्याची, यामुळे सुद्धा आपल्या हार्टवरती प्रेशर येऊ शकतं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे झोपण्याची योग्य पद्धत, जेणेकरून आपल्या हार्टवरती कमी प्रेशर येईल आणि आपले झोप छान होईल.
आपण जर असे पालथे झोपत असाल तर आपल्या हार्टवरती किती प्रेशर येत असेल, आपल्या डायजेशनवरती प्रेशर येतं. यामुळे आपल्या हार्टवरती हे प्रेशर क्रिएट होतंय आणि त्यामुळेही झोपेमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण हे वाढू शकते. बघूयात आपण आता योग्य झोपण्याची पद्धत. तर आपल्याला झोपायचे हे डाव्या कुशीवरती, तेही आपल्याला जर उशीची सवय असेल तर आपण उशी घ्यायची आहे. जर आपल्याला उशीची सवय नसेल तर आपण उशी न घेताही झोपू शकतोय. झोपण्याची योग्य पद्धत ही डाव्या कुशीवर झोपणे ही आहे. का? कारण की आपल्या जे हर्ट आहे ते थोडंसं लेफ्ट साईडला सरकलंय, त्याचबरोबर आपलं जे स्टमक आहे ते पण लेफ्ट साईडला आहे. त्यामुळे आपण डाव्या कुशीवर झोपणं ही योग्य पद्धत आहे. त्याच्यामुळे आपल्या हर्टवरील प्रेशर हे कमी होतं आणि आपल्याला छान प्रकारे झोप लागते आणि हार्ट अटॅकचे प्रमाण कमी होते. त्याचबरोबर आपण झोपताना आपण जेव्हा लेफ्ट साईडला झोपतो तेव्हा आपली डाव्या साईडची जी नाडी आहे, म्हणजेच जी चंद्रनाडी जी आपल्या शरीरामध्ये कूलनेस निर्माण करते, ती ॲक्टिवेट झालेली असते आणि ती ॲक्टिवेट झाल्यामुळे आपल्याला शांत झोप लागते. आपलं प्रत्येक जे शरीराचं ब्लड सर्क्युलेशन आहे ते चांगल्या प्रकारे सुधारतं. तर आज आपण जाणून घेतलं की झोपेमध्ये हार्ट अटॅक येण्याची कोणती कारणे असू शकतात, त्याचबरोबर त्यांवरती आपण आपल्या पद्धतीने कोणते उपाय करू शकतो. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ त्यांना सर्वांना शेअर करा ज्यांच्या हार्टची तुम्हाला काळजी आहे. आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणता व्हिडिओ पुढचा बघायला आवडेल. आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.